हे मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर सर्वात आधी ह्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. माहिती जाणून घेण्यासाठी स्वामीबद्दल उपाय, तोडगे आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचा उत्तर जाणून घेण्यासाठी ह्या चॅनलला सर्वात आधी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर आजचा आपला जो प्रश्न आहे की आपल्या आयुष्यामध्ये भरपूर आपल्याला प्रश्न असतात, भरपूर आपल्याला त्रास असतात. तर एक झालं की एक, एक झालं की एक, ह्यालाच तर आयुष्य म्हणलं जातं. एक संपलं की दुसरा, दुसरा संपलं की तिसरा, असं चालत राहतो. पण असं तुम्हाला वाटत असेल की काही त्रास असं असतात आपल्या आयुष्यामध्ये, काही समस्या असं असतात जे की पार गोंधळून टाकतात, म्हणजे हलता डुलता येत नाही त्याच्यामध्ये, खूप जे कठीण प्रसंगाचे असतात ना, तशा प्रॉब्लेम तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये येणार नाही. आज एक तुम्हाला मी उपाय सांगणार आहे, म्हणजे एक सेवा तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर स्वामी भक्त आहे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण वर्षभरामधून तुम्हाला 108 दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. 108 पाठ म्हणजे पारायण, एक पूर्ण पुस्तक वाचणं. ते तुम्ही रोज 3-3 अध्याय करा, रोज 4-4 अध्याय करा किंवा एका दिवसात एक अध्याय करा, काही हरकत नाही. सॉरी, एका दिवसामध्ये एक अध्याय करा किंवा एका दिवसात एक पाठ करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. असे पूर्ण पुस्तक संपवणं म्हणजे त्याला एक पाठ आणि एक पारायण असं म्हणलं जातं. तर दुर्गा सप्तशतीचा तुम्हाला 108 पारायण करायचं आहे, म्हणजे 108 वेळा तो पूर्ण पुस्तक तुम्हाला वाचून संपवायचा आहे. श्री स्वामी चरित्रामृताचा 108 पारायण करायचा आहे, म्हणजे 108 वेळा तुम्हाला तो पूर्ण पुस्तक वाचून संपवायचा आहे. आणि 108 वेळा तुमचं जे रुद्र आहे भगवान शंकरचा, तो रुद्रपूजा तुम्हाला करायचा आहे 108. म्हणजे 360 दिवसामधून एवढी 3 सेवा तुम्ही जर केली तर तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात असा एकही प्रश्न असा राहणार नाही जो की तुम्हाला त्रास देणार आहे. असतील तर छोटे मोठे असणार आहेत, पण एवढे खूप मोठे प्रसंग असणं कधीही दुसऱ्यांच्या समोर पाया पडण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. तर तुम्ही अशा प्रकारचे सेवा एकदा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की ह्याचा अनुभव येणार आहे. श्री स्वामी समर्थ. अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.